तर मित्रांनो, बायको कशी तयारी चालू आहे तुझी? हा लगा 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 मी गावात नाही यायच्या आधी लवकर तयारी केली अन.
लोकांनी निवड केलं ते देवाला जायचं यावं. मग आता लवकर यायचं करायचं आवरायचं म्हणल्यावर तनुजाला म्हणलं सकाळी कर, तर तनुजा म्हणली जा कर तू एकटीच.
होय, तरी तो दुपार वाढवली एकटीनं तरी एवढ्या एवढ्याला.
मग म्हणलं आता आपल्या आपणच करायचं. कुठं दुपार घालली, सगळं झालं की कवा झालाय स्वयंपाक.
ते सगळं झालं म्हणजे आता एक वाजत आली. हा थोडं करा
मग काय थोडं करावं लागतंय का पुरणपोळीचा स्वयंपाक? अजून बाकीचं अजून राहिलंय करायचं.
बर, तर चला मित्रांनो, निवद गावदेवाला निवद दाखवायला जायचं आहे.
मग ही आधी गावात निवड दाखवून यायचं या.
आमच्या गावातले मंदिर गावदेव तुम्हाला बघायला मिळतेली.
हम्म आमच्यात आहे बघा आज ताट भरायचा कार्यक्रम, म्हणजे परडी नवीन आणली आहे मी, त्याचा कार्यक्रम आहे.
आणि आम्ही नैवेद्य हां ताटभर परडी आम्ही नवीन आणली आहे. आणि तुळजाभवानी माता की जय म्हणायचं.
हम्म
आणि गावातलं आपलं जे गावदेव राहिलेलं आहे ते बऱ्याच दिवसाचं वर्षभरात ते करून घ्यायचं, नैवेद्य दाखवून यायचा आणि मग आपल्या परड्या भरून घ्यायच्या.
हम्म परड्या भरून घ्यायच्या.
तर चल मग आवर लवकर, येऊया ऊन झालं.
हम्म ही बघा सामान आणलंय सगळं, वटीचं हे सामान आणलंय बघा हे देवीला.
सामान आणलेलं आहे, वाटेचं सामान आणलेलं आहे. तर असू द्या. तर चला मग पाड्डेस ना घ्या उरकून. हां
हा आता काय राहिलंय याच्यात? पीठ बीट राहिलंय बघा आता ह्याच्यात परत.
हां घ्या, हां पीठमीठ घ्या काय असेल ती.
हम्म मस्त अशी साडी बिडी घालायची आहो मला.
तर चला, कशाला आता हाय हाय की काय गावाला काय आपण काय ह्याला काय लग्नात चालू आहे
का लग्नातच घाला म्हणून नियम आहे काय?
मग काय आहे तर
कसलं आहे काय माहिती काय.
काय त्याला लग्नात घातले ठीक आहे की. तर काय इथं लगीन आहे वे, देव देव करायचं तर बायकांना साड्या आणि ही काय नाही ते याव ध्यान देव देव करायचं चालू आहे.
लग्नातच घाला म्हणून नियम असती काय?
हां बरं चालतंय, असू दे बघू.
तुमच्याकडे साडी राहिली माझी.
बरं आवर चला, ते नाव काढलं की तुमचं ते बाकीचं ध्यानातनं जाते सगळं.
आवराय चला.
साड्या म्हणजे बायकांचं लय डोकं असते आवड, लगेच साड्यावर येणार. चला उरका.
हा उरकायला लागली.
तर चला मग आलोय आम्ही आता जय तुळजाभवानी मात मंदिर आमच्या गावचं. तर आम्ही तुम्हाला पहिलं एका म व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं, हे आमच्या गावचं भवानी मातेचं मंदिर आहे, तर दगडी जुनं. तर चला पायऱ्या आहेत त्या जायला खाली, खांब दगड दगडी खांब आहेत बघा पहिलं जुनं असं.
पाहिजे दोन्हीकडनं पण आहे त्या.
हे आतमध्ये चला की आता नवरात्रात नव्हतं, आता काय अडचण नाही.
या आतमध्ये जाऊ का?
अशी बाबा मंदिर बाबा एवढंच दरवाजा आहे आत जायला आणि तसंच मागं यायचं आहे.
एवढंच मंदिर आहे हो.
हां छान.
चला मग मी जाते मोहरात.
हां चला चला.
हं
म्हणजे काय असतंय पूर्वीचं, काय असेल ते असेल ते, म्हणजे काय शास्त्राप्रमाणे दरवाजा केलेला आहे पहिला. तर एवढाच आहे दरवाजा बघा बारका. आता आताच मंदिर मी पण येतो आत.
हो
हा तुळजाभवानी माता की जय. घ्या पूजा, घ्या पूजा करून, घ्या पूजा करून चला.
जय हो.
आवरायचं आहे अजून कार्यक्रम आपल्याला.
आता इथं सगळं असले केल्यामुळं थोडंसंच पाणी घातलंय बघा.
त्या इथं नैवेद्य ठेवा. हां नैवेद्य ठेवा, नारळ मी बाहेर पडतो. जय तुळजाभवानी माता की जय.
की जय. आता तेल तर घातलंय बघा मी.
हम्म.
अगरबत्ती पण घेते आता.
दाखव झालं नाही या आतमध्ये इकडं.
हां, तर रेणुका माता मंदिर मळवली आणि हे मंदिरातली मूर्ती आणि इकडं असं वातावरण मस्तपैकी फ्रेश, रोडच्या कडेलाच आहे. आणि असं बघा इकडं पटांगणात हे यात्रा भरती, यात्रा भरती. गेल्या वर्षी तुम्ही म्हणला होता आता आमच्या गावची यात्रा दाखवा, पण गेल्या वर्षी आम्हाला अचानक कारणामुळे पुण्याला जावं लागलं, त्यामुळं आम्ही गेलो होतो. तर आता ह्यावेळेस आम्ही आहे यात्रेला, तर यात्रेचा आनंद आणि देवदर्शन हे होणारच आहे. पण तरी पण आमच्या जरा थोडासा अडचण आली, ती आम्ही देवदेव करा आलेलो आहे आता. हं? तर घे काही घरची पूजा करायला लागले, घ्या पूजा करून ना.
मग पूजा करायला लागली, तुम्ही बाहेर थांबलाय.
नाही बाहेर नाही, बाहेर सांगतोय जरा असं आहे तसं आहे सगळं सांगावं लागतं.
सांगावं लागतंय की बरोबर आहे तुमचं.
त्यांना पण माहीत होतं बाबा कुठं काय असते, कुठं काय आहे. इथं एक मंदिर आहे बाहेर, जोग्या देवी मंदिर, जोगा देवी मंदिर, रेणुका देवी जोगा देवी मंदिर काहीतरी असं आहे.
हा
हां, तर चला इथलं दर्शन झालेलं आहे. आता ही मायकाचं स्थान आहे इथं गावातच आमच्या भक्तजनासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर घ्या दर्शन, चला.
हा
हे आहे मरीला मरीमाय लक्ष्मीचं मंदिर. तर असा परिसर थोडासा गावाच्या कडेला आहे, गावातच स्टँडच्या जवळच आहे मंदिर. आणि असा आपला थोडासा छोटासा परिवार परिसर आहे इथं, जास्त काय नाही मोठा, पण बरं आहे आपलं मंदिर बांधलेलं आहे. तर घ्या पूजा करून.
पूजा घेते की वात लावली असते, वातीला काहीच नाही लावायचं.
बरं, ते मांजराने खाल्ला असेल होत की तेल घाल.
हा तेल घालती म्हणलं होतं वात लावावी, पण वात काय
ते मांजराने खाल्ले असतील, उघडं आहे मंदिर त्यामुळं. तर असू द्या, चला घ्या पूजा करून.
हम्म
झालं आता देवदेव, आता घरचं उरकायचं आहे अजून.
आता घरचं उरकायचंय आपल्याला अजून जाऊन.
घरचं उरकायचं परडे आहे, अगरबत्ती लावून घ्या. तऱ्हेनं आपला गावदेवातला कार्यक्रम उरकलेला आहे, गावदेव उरकलेला आहे, आहे का नाही?
गावचा देव देव. हा हा
उरकत आलेला आहे, उरकत झालायच म्हणायचं आता. इथं नारळ मी फोडून घेतो आणि मग आपल्या इथली पूजा झाली की मग आपल्या कार्यक्रमाला हे करूया.
झाले आता.
हां,
हा
तर मरेमाय लक्ष्मीच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.
आता शिवदेव आमच्या
आमच्या गावचं देव कसं देवस्थान कसं वाटलं आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगायचं.
देवस्थान कशी वाटली आता व्यवस्थित, उन्हामुळं काय व्यवस्थित दिसली नसतील व्यवस्थित, पण तरी पण आपलं देवदेव पूर्ण झालेला आहे आता.
हा जा पूर्ण झाला.
आता इथनं पुढचा कार्यक्रम होईल ते आपला घरचा ते परड्याचा आहे ते करूया. मग इथला पूर्ण झाला मला नाही समय सांगा आमच्या गावदेव केलेला.
हम्म आमचा छोटासा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
हां, तर चला बाय बाय.
चला बाय बाय.